नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात मजेशीर जोक्स. पप्पू जेव्हा पण कपडे धुवायला काढायचा तेव्हा पाऊस यायचा. एक दिवस मस्त ऊन पडले. पप्पू आनंदित झाला आणि दुकानात कपडे धुण्याचा साबण घ्यायला गेला. तो जसा दुकानात गेला तसे जोरजोरात ढग गजरू गरजू लागले. पप्पू आकाशाकडे बघू लागला आणि बोलला, काय झालं? मी तर बिस्किट घ्यायला आलोय, आई शपथ. गुरुजी बंड्याला विचारतात, बंड्या आज डब्याला काय आणलं आहेस? बंड्या, गुरुजी पुरणपोळी आणली आहे. गुरुजी, मला देशील का तुझा डब्बा? मी आज डब्बा आणला नाही. बंड्या, हो देईन. गुरुजी, पण तू तुझ्या आईने विचारल्यावर काय सांगशील? बंड्या यावर उत्तर देतो, सांगेन कुत्र्याने खाल्ला म्हणून. शेजारच्या काकूंना मुलगा झाला म्हणून बंड्या त्यांना बघायला गेला. बंड्या, काय काकू कशा आहात? बाळबीळ कसं आहे? काकू, बाळ मस्त गुटगुटीत आहे, पण बिळाला टाके पडले आहेत. बायको, अरे देवा, तुमच्या डोक्यातून तर रक्त येत आहे. नवरा, माझ्या मित्राने डोक्यात वीट मारली. मग तुम्ही काय करत होते? तुमच्या हातात काही नव्हतं का? नवरा, होतं ना, माझ्या हातात त्याच्या बायकोचा हात होता. मग काय, बायकोने दुसरी वीट पण मारली. नेपाळी नोकर सकाळी, ओ साहबजी, मोटर खराब हो गए. साहेब खूप टेन्शनमध्ये येतो, आता मी काय करू? या मोटरला पण आजच खराब व्हायचं होतं का? नोकर, काय करू साहबजी, फेक दूं क्या? साहेब, वेडा झाला आहेस का? संध्याकाळपर्यंत रिपेअर करून आणतो. नोकर, ठीक है साहबजी, तो फिर आज आलू में मोटर के बदले दाल डाल दूं क्या? एकदा बंड्या इंग्लिश केसाळ कुत्र्याला घेऊन फिरायला जातो. शेजारच्या काकू, किती गोड कुत्रा आहे हा, असे म्हणून पटापट त्याचा मुका घेऊ लागतात. बंड्या, अहो काकू ऐकून तरी घ्या. काकू, अरे थांब, मला याच्या खूप पप्प्या घेऊ दे, खूप गोड कुत्रा आहे हा. काही वेळाने पप्पी घेऊन झाल्यावर काकू, आता बोल, काय म्हणत होतास? बंड्या, अहो त्याचे तोंड दुसऱ्या बाजूला आहे. सर विचारतात, सांगा पाहू, सगळ्यात जुना प्राणी कोणता? मंजू उत्तर देतो, झेब्रा. सर, असं का बरं? मंजू, कारण तो ब्लॅक अँड व्हाईट असतो ना.
आज आपल्या भाऊने कमालच केली. बँकेत जाऊन झोपला तो. कारण तिथं लिहिले होते, यहाँ सोने पर लोन मिलेगा. गणेश निशांतला विचारतो, काय करतोय Nishant? Nishant, I P L बघतोय. गणेश, मी नाही बघत ते I P L. Nishant, पण का? गणेश, त्याच्यात इंडिया नेहमी हरते. निशांत, फोन ठेव आणि छोटा भीम लाव. बंड्याचे आजोबा त्याच्या शाळेत बंड्याला भेटायला जातात. आजोबा शिक्षकांना म्हणतात, जरा बंड्याला बोलवता का? शिक्षक, अहो तो तर आज तुमच्या दहाव्याला गेलेला आहे. बिचारे आजोबा तिथेच कोसळून पडतात. शिक्षक मुलांना विचारतात, आधी काय येणार, कोंबडे की अंडे? यावर दगडू उत्तर देतो, आपण ज्याची ऑर्डर दिली तेच आधी येणार ना. नीट ऐका, मंगळसूत्र चोरणाऱ्याला तीन वर्षाची सक्त मजुरी आणि बांधणाऱ्याला जन्मठेप. हा अन्याय आहे, अन्याय. शिक्षक मुलांना विचारतात, मुलांनो, तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? बाळू उत्तर देतो, सर, इतिहासाच्या पुस्तकात आणखी एक धडा जोडला जाईल. शिक्षक म्हणतात, खूप छान उत्तर दिले, वा वा. असे म्हणून बाळूला धू धू धुतात. बंता, अरे संता, तू तुझे लग्न का मोडलेस बरं? संता, तिचा कोणी बॉयफ्रेंड नव्हता. बंता, अरे मग काय प्रॉब्लेम आहे? संता, जी आजपर्यंत कोणाचीच झाली नाही ती माझी काय होणार? बायकोमुळे त्रासून गेलेला नवरा त्याच्या घरच्या कुत्र्याला डोळ्यात डोळे घालून म्हणतो, तुझ्यात आणि माझ्यात फक्त दोन पायांचा फरक आहे. शिक्षक, कोणता पक्षी सर्वात वेगवान धावतो? विद्यार्थी, सर, हत्ती. शिक्षक, नालायका, काय करतात वडील तुझे? विद्यार्थी, सर, ते शार्प शूटर आहेत. शिक्षक, शब्बास, मुलांनो लिहा, सर्वात वेगवान धावणारा पक्षी हत्ती. तिने मला पाहिले, मी तिला पाहिले आणि असंच पाहता पाहता माझे सहा विषय राहिले. एक अनुभवी विद्यार्थी.
सुखी राहायचं असेल तर नेहमीच आतला आवाज ऐका. आतला आवाज म्हणजे स्वयंपाकघराच्या आतला. अहो, ऐकलं का? दुकानदार विचारतो, काय पाहिजे? ग्राहक, मला माझ्या बायकोविरुद्ध लढण्यासाठी ताकद आणि हिंमत पाहिजे. दुकानदार, अरे साहेबांना एक क्वार्टर सोडा आणि मुगडाळ द्या. video पाहिल्याबद्दल thank you. हे जोक्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक्स नक्की करा आणि चॅनलला subscribe करायला अजिबात विसरू नका.